वरवेली येथे दिव्यांगांसाठी वृक्ष वाटप कार्यक्रम. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेचा कार्यक्रम. गुहागर तालुका अपंग पुनर्वसन संस्थेच्या वतीनं व कैलासवासी विश्वास शंकर माने सर यांच्या स्मृतिप्रित्यर्थ त्यांच्या कुटुंबियांच्या सहकार्याने गुहागर तालुक्यातील सर्व प्रकारच्या दिव्यांगांसाठी फळवृक्षांचं वाटप करण्याचा कार्यक्रम नुकताच संस्थेचे कार्यालय वरवेली चिरेखान फाटा तालुका गुहागर येथे संस्थेचे अध्यक्ष उदय रावणंग यांच्या अध्यक्षतेखाली पार पडला.
यावेळी प्रमुख अतिथी म्हणून एक्सेल कंपनीचे प्रतिनिधी चंद्रकांत चाळके, लोटे एम I D सीमधील प्रसिद्ध उद्योजक प्रशांत लाड, व्यावसायिक संदीप आंब्रे, श्रीमती वंदना माने, डॉक्टर मंदार माने, मिथुन माने, मयुरेश माने, अन्नपूर्णा विद्यालयाचे मुख्याध्यापक गुरव, संस्थेचे सल्लागार ओक सुधाकर कांबळे व संस्थेचे सर्व पदाधिकारी व सभासद उपस्थित होते. हा कार्यक्रम यशस्वी करण्यासाठी संस्थेचे सचिव सुनील रांजणे, खजिनदार सुनील मुकनाक, प्रवीण मोहिते, संतोष कदम, मंगेश रावणंग, भरत कदम, नीता पालशेतकर, श्रवण रावणंग तसेच सर्व माने कुटुंबियांचे सहकार्य लाभले. सूत्रसंचालन कांबळे यांनी केलं तर आभार डॉक्टर मंदार माने यांनी मानले. महानकार्य न्यूजसाठी विनोद चव्हाण, गुहागर. ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा.